भारताच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासात आंदोलने नेहमीच महत्वाची राहिली आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळात असो किंवा स्वातंत्र्यानंतर, लोकशाहीत आंदोलने ही जनतेचा आवाज म्हणून समोर आली. नजीकच्या काळात काही देशात झालेली आंदोलने सरकार उलथवून टाकू शकतात याची प्रचिती देखील आली आणि आता नेपाळमधील आंदोलनानंतर केंद्र सरकारनं भारतात झालेल्या ऐतिहासिक आंदोलनांच्या फाईल्सवरची धूळ पुन्हा झटकण्याचा निर्णय घेतलाय. होय, गृहमंत्री अमित शहा यांच्या आदेशानंतर देशभरात झालेल्या सर्व मोठ्या आंदोलनांचा सविस्तर अभ्यास करण्याचं काम सुरू होणार आहे. जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. जुलै 2025च्या शेवटच्या आठवड्यात दिल्ली गुप्तचर विभागानं नॅशनल स्ट्रॅटेजी कॉन्फरन्स आयोजित केली होती. देशभरातील सुरक्षाविषयक घडामोडी, आंदोलनं, दहशतवादी हालचाली आणि त्यामागचं अर्थकारण यावर सविस्तर चर्चा झाली. याच कॉन्फरन्स दरम्यान गृहमंत्री अमित शहा यांनी पोलीस संशोधन आणि विकास विभागाला स्पष्ट आदेश दिले. स्वातंत्र्यानंतर देशभरात झालेल्या सर्व महत्वाच्या आंदोलनांची माहिती गोळा करा, त्याचा सखोल अभ्यास करा. आदेश मिळताच संबंधित विभागाने हालचाली सुरू केल्या आहेत. आता कशी होणार तपासणी? या अभ्यासासाठी एक विशेष टीम तयार होईल. सर्व राज्यांमधल्या आंदोलनांच्या फाईल्स तपासल्या जातील. आंदोलनाच्या मागचं अर्थकारण समजण्यासाठी ED, financial intelligence unit आणि Central Board of Direct Taxes यांची मदत घेतली जाणार आहे. विशेष म्हणजे पंजाबमधल्या खलिस्तानी दहशतवाद्यांशी संबंधित आंदोलनांवरही बारकाईनं लक्ष दिलं जाणार आहे. यासाठी NIA, BSF आणि नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो यांची मदत घेतली जाईल. म्हणजेच केवळ आंदोलनांची माहितीच नाही, तर त्यामागचे आर्थिक स्रोत, परदेशी निधी, राजकीय संबंध आणि सुरक्षा धोक्यांचा पूर्ण आढावा घेतला जाणार आहे. अशा कोणत्या आंदोलनाचा अभ्यास होणार आहे ते बघूया. भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर अनेक मोठी आंदोलनं झाली आणि काही आंदोलनांनी तर संपूर्ण राजकारणाची दिशा बदलली. 2011चं भ्रष्टाचार विरोधी आंदोलन, दिल्लीच्या जंतर मंतरवर अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखाली झालेलं हे आंदोलन कोण विसरू शकतं? देशभरातून लाखो लोक रस्त्यावर उतरले. जनलोकपाल कायदा ही मागणी संपूर्ण देशात गाजली. या आंदोलनामुळे 2014 मधील सत्तांतराला गती मिळाली. आम आदमी पार्टी या नव्या राजकीय पक्षाचाही उदय याच आंदोलनातून झाला. वन रँक वन पेन्शन आंदोलन 2015. सैन्यातील निवृत्त सैनिकांना हुद्द्यानुसार पेन्शन मिळावी यासाठी देशव्यापी आंदोलन झालं. 2014च्या निवडणुकीपूर्वी भाजप याबाबत आश्वासन दिलं होतं, पण वचनपूर्तीला झालेल्या विलंबामुळे जून 2015 मध्ये निवृत्त सैनिक पुन्हा रस्त्यावर उतरले. याशिवाय विद्यार्थी आंदोलनं, शेतकरी आंदोलनं, आरक्षणासाठी झालेली आंदोलनं, पंजाबमधील खलिस्तानी चळवळीशी संबंधित निदर्शने अशा सर्व फाईल्स उघडल्या जाणार आहेत. आता यात अर्थकारणाचा तपास का? तर सरकारचा फोकस फक्त आंदोलनं का झाली यावर नाही, तर त्यामागचा निधी कुठून आला यावरही आहे.
काही आंदोलनांना देशातून परदेशातून आर्थिक मदत मिळाली का? बेकायदेशीर स्रोतांमधून निधी आला का? आंदोलनाच्या नावाखाली दहशतवादी गटांनी आर्थिक उभारणी केली का? या सगळ्याचा तपास केला जाईल. यासाठी ED, NIA आणि फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट यांची मदत देखील घेतली जाणार आहे. सरकारचं उद्दिष्ट नेमकं काय आहे? हा अभ्यास का केला जातोय याबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. काहींचं म्हणणं आहे की सरकार भविष्यातील आंदोलनांचा अंदाज घेऊन सुरक्षेची तयारी करू इच्छितं. आंदोलनाच्या राजकीय परिणामांचाही अभ्यास करून त्यामागचं पॅटर्न शोधलं जाणार आहे. सामाजिक असंतोष कुठून निर्माण होतो, कोणत्या मागण्यांना लोक समर्थन देतात, कोणते घटक हिंसक वळण घेतात हे समजून घेणं सरकारसाठी महत्वाचं आहे. पंजाबमधील खलिस्तानी चळवळीशी संबंधित आंदोलनं पुन्हा डोकं वर काढतायत का याबाबतही केंद्र सरकार सतर्क आहे. 2011चं अण्णा हजारे आंदोलन ही फक्त एक सामाजिक चळवळ नव्हती, ते भारतातील राजकारणासाठी एक टर्निंग पॉईंट ठरलं होतं. देशभरातून भ्रष्टाचार विरोधात प्रचंड जनमत तयार झालं. लाखो युवक पहिल्यांदाच आंदोलनात सक्रियपणे सहभागी झाले. 2014मध्ये केंद्रात सत्तांतर झालं आणि नरेंद्र मोदींनी पंतप्रधानपदी शपथ घेतली आणि आंदोलनं लोकशाहीतील एक महत्वाचा घटक असल्याचं पुन्हा अधोरेखित झालं. या अभ्यासातून सरकारला मोठा डेटाबेस मिळणार आहे. आंदोलनं कुठे, का आणि कशी सुरू झाली याचं विश्लेषण होईल. निधी, नेतृत्व, मागण्या आणि परिणाम यावर सखोल अहवाल तयार होईल. त्यामुळे भविष्यातील आंदोलनांचा अंदाज बांधता येईल. सुरक्षा यंत्रणा अधिक सजग राहतील. पण काही टीकाकारांचं म्हणणं आहे की यामागे आंदोलनांवर अंकुश ठेवण्याचाही सरकारचा उद्देश असू शकतो. भारत हा लोकशाही देश आहे. इथे आंदोलनं ही लोकशाहीचीच एक ताकद आहे. पण आंदोलनं हिंसक वळण घेतात, परदेशी निधी येतो, दहशतवादी गट शिरकाव करतात, तेव्हा सरकारची जबाबदारीही वाढते. अमित शहा यांच्या आदेशानंतर सुरू झालेला हा ऐतिहासिक अभ्यास नक्की काय निष्कर्ष देतो, आंदोलनाच्या भवितव्यावर त्याचा काय परिणाम होतो, हे येत्या काही महिन्यात समोर येईलच. तोपर्यंत आंदोलनं, लोकशाही आणि सरकार यांच्यातील नवीन समीकरण नक्की काय वळण घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि असेच विस्तृत माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी Bharat Newsला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.